नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं नवीन स्वागत. बघा मित्रांनो, आपण पाहतो श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिना सुरू झाला की आपले सण सुरू होतात. आपण पाहिला होता मागे व्हिडिओ, आपला नागपंचमीचा व्हिडिओ आपण पाहिला होता, त्याचप्रमाणे रक्षाबंधन झालं. बघा मित्रांनो, आज गोकुळाष्टमीचा पहिला दिवस आहे, म्हणजे जन्माष्टमी आहे आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जन्माष्टमी मोठ्या आनंदाने पार पडली जाते किंवा साजरी केली जाते. मित्रांनो, प्रत्येक गावची परंपरा ही वेगळी असते आणि त्या परंपरेप्रमाणे आपण जन्माष्टमी साजरी करत असतो. मित्रांनो शहराकडे वेगळं असतं, गावाकडे वेगळं असतं. पारंपरिक पद्धतीने जन्माष्टमी साजरी केली जाते. तुम्ही शहरामध्ये किती डीजेवरती नाचा किंवा किती थराच्या हंड्या लावा, परंतु याची सर ही गावाकडच्या सणांना किंवा उत्सवाला जो आनंद असतो त्याला येत नसते. तर मित्रांनो, आमच्या Gudeghar गावामध्ये देखील पारंपरिक पद्धतीने ही जन्माष्टमी उत्सव साजरा केला गेला. महिलांनी पारंपरिक नृत्य केलं, त्याचप्रमाणे पुरुषांनी देखील पारंपरिक जाखडी नृत्य केलं. त्यानंतर श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला गेला, त्यानंतर पारंपरिक पद्धतीने गोविंदा काढला गेला. या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे काय होईल, आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या अशाच नवनवीन तुम्हाला पाहता येईल. तर मित्रांनो, पाहूया आमच्या या मौजे Gudeghar, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी या गावातील आमचा हा पारंपरिक पद्धतीने साजरा केलेला जन्मोत्सव सोहळा.
गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मंदार माझे, ज्या ज्या ठिकाणी मंदार माझे, ते सद्गुरु तुझे पाय दोन्ही. बोला वक्रतुंड गजानन महाराज की, श्री कृष्ण देवा की जय. देवधर्माच्या कार्याला, देवधर्माच्या कार्याला माझा. एकदा गाण्याचा गणपती.
पहिल्या दिवशी जन्मला बाल कळसनाचा घेतो वाडाल. पहिल्या दिवशी जन्मला बाल.
तर बघा मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की कशा प्रकारे आमच्या मौजे Gudeghar गावामध्ये पारंपरिक पद्धतीने हा जन्मोत्सव सोहळा साजरा केला गेला. कशा प्रकारे ग्रामस्थांनी, मुलांनी पारंपरिक पद्धतीने जे आपलं जाखडी नृत्य आहे ते केलं. त्यानंतर महिलांनी देखील पारंपरिक नृत्य केलं आणि त्यानंतर जन्मोत्सवाचा कार्यक्रम पार पडला, गोविंदा काढला गेला. आपण एकंदर या व्हिडिओमध्ये पाहिलं की मित्रांनो, गावामध्ये प्रत्येक गावामध्ये अशाच प्रकारे आपापल्या पद्धतीने साजरा केला जातो. तुमच्या गावामध्ये कशा प्रकारे हा जन्मोत्सव साजरा केला जातो, कोणकोणत्या प्रकार तुमच्याकडे जाखडी नृत्य होतात किंवा कोणत्या प्रकारचे कार्यक्रम केले जातात त्या दिवशी, ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच गावाकडच्या नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. तुम्हाला घर बसल्या आपलं कोकण दर्शन होणार आहे आपल्या चॅनलवरती. त्यामुळे आपला व्हिडिओ नक्कीच पहा, लाईक करा, शेअर करा. आणि मित्रांनो थांबूया इथे आणि लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत कशा प्रकारे गावाकडे हंडी फोडले जातात किंवा जो गोविंदा आहे, काही ठिकाणी त्याला तारपा नृत्य म्हणतात, तो कशा प्रकारे खेळला जातो गोविंदा, तो आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत थांबूया, काळजी घ्या, बाय बाय.